एक आई म्हणून काय मागणी आहे सरकारकडं? दीपक
माझा पोरगा शोधून द्या मला.
काशीनाथ दाते सरांच्या मुलांनीच फोन करून माझ्या भावाला बोलून घेतलं होतं ना, मी त्यांनाच जाब विचारायला गेले, तुझ्या मुलाला विचार माझा भाऊ कुठे आहे.
कुठे SP ऑफिसला जाऊ, कुठे जाऊ, त्याच्यासाठी ते स्वतः त्यांची माणसं मागं पाठवतात. जो बाकीचे असे म्हणजे नातेवाईक वगैरे त्यांच्याकडं हे पाठवतात, मेसेज पाठवतात का तुम्ही नादी नका लागू, हे नका. मग हा दबाव आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतात.
तुम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न.
2 वर्ष माझ्या आई वडिलांनी हंबरडा फोडला का प्रत्येक व्यक्तीकडे जाऊन हातापाया पडले, कोणी आमच्या मदतीला आलं नाही.
नमस्कार, Newsmall18 मध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. प्रियंका पाटील शेळके. मी सध्या आहे नगर पारनेर मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघात आल्यानंतर इलेक्शनचा सर्वे करत असताना काही गोष्टी आणि काही गोष्टी निदर्शनास येत होत्या. कर्जुले हरिया या गावात मी आली आहे आणि या गावात आल्यानंतर दीपक उंडेचं काय झालं हा प्रश्न उपस्थित माझ्या मनात राहिला आणि त्या कुटुंबियांना भेटण्यासाठी मी इथे आलेली आहे. दीपक उंडे राजकारण किंवा मतदान किंवा विधानसभा निवडणूक याचं गणित काय आहे, तर सध्या महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांचे चिरंजीव डॉक्टर प्रदीप दाते हे दीपक उंड्याची जे काय कोर्टात वाद सुरू आहे त्यातील 4 नंबरचे आरोपी आहेत अशी माहिती आहे. कायदेशीर लढा त्यांचा सुरू आहे, मात्र काय घडलं होतं, दीपक उंडेचं काय झालं हाच प्रश्न उपस्थित राहतोय. हा प्रश्न आजही या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. माझ्यासोबत हे संपूर्ण उंडे कुटुंब आहे, आई वडील आहेत, बहीण भाऊ आहेत, मात्र या सगळ्यांमध्ये दीपक दिसत नाहीये. हातात त्यांची एक फाईल आहे, जी फाईल आजपर्यंत ते लढा उभं करत आहेत गेल्या 2 वर्षापासून. फक्त आणि फक्त या ठिकाणी कोर्टाचे उंबरठे झिजवण्याचं काम हे कुटुंब करत आहे. 4/12/2022 ला या कुटुंबानं शेवटचं दीपकला पाहिलेलं आहे आणि त्यानंतर आज देखील दीपक येण्याच्या वाटेकडे ते लक्ष लावून आहेत. बाबा, कसा तपास काय लागतोय किंवा काय कोर्टात चालू आहे सध्या?
कोर्टात चालू आहे केस, त्या तपास तर काय लागत नाही अजून.
तुम्ही कसा तपास करण्याचा प्रयत्न केला इथं?
आम्ही इथं पहिल्यांदा तपास केला, त्या जोडदार दाते सराचा मुलगा, त्याचा आणि त्याचा दोस्तपणा होता, त्याच्याकडे जायचं. त्याला तो मला असंच लाटालाटीची उत्तरं द्यायचा, इकडे गेला असेल तिकडे गेला असेल, आम्ही इथं पाहिला तिथं पाहिला, असंच मला फसून फसून त्यांनी बरेच दिवस हे केलं. बरं, आम्हाला दुसरा कोणता आधार नसल्यामुळं आम्ही त्यांचाच आधार घ्यायचो.
ते आमचे जवळचे समजायचं आम्ही, त्यांचा आधार घ्यायचा आणि तेच आम्हाला अशी फसवायची. इथं पाहिलं याला नका विचारू, त्याला नका विचारू, असंच करायची ती.
मग तुम्ही तो हरवल्याची नोंद नव्हती केली का हरवल्यानंतर?
हरवल्यानंतर नोंद 2 दिवसांनी केली. तिथेही पोलीस आम्हाला दम द्यायची. पोलीस म्हणायचे तुम्ही दीपक असेल कुठे गेलाय, तुम्ही काय देता नोंद, असं कधी कधी म्हणायची तू किती छान आहे, तुम्ही जा, मला म्हणायचे. आणि मग ती मागून दिल तरी आम्ही गेलो का ते तशीच आम्हाला दम देऊन लावायचे.
तुम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं? 2 वर्ष झाले, अजून दीपकचा काहीच तपास लागलेला नाहीये.
तर कुणी काहीच त्यांनीच त्यांनाच विचारायचं, तेच सांगायचे इथं गेला असेल, तिथं त्यांनी बाग केली, तिथं त्यांनी बँकेतून पैसे काढले, आम्ही इथं टाकळीत पाहिला होता, आम्ही सिटी कॅमेऱ्यावर पाहतो मग तुला सांगतो, मग 2 दिवस तुला दम काढ, मी असंच फसवायचं. म्हणजे आम्ही इथून गेल्याला बघितला होता मोटरसायकल.
बाबा, आता दीपक गेला असं म्हणतात, हरवला म्हणतात. दीपक असा होता का हो, रागाच्या भरात घर सोडून जाणारा किंवा काही गोष्टी करणारा? कसा मुलगा कसा होता?
नाही ना, नाही नाही, कधीच नाही जाणारा नव्हताच कधी तो. तो सगळ्या कुटुंबाला प्रेमाने धरून राहणारा होता, त्याच्यावर आमचं सगळं अवलंबून होतं.
ताई, मी तुझ्याकडे येईल. आई वडिलांना बोलता येत नाही, मात्र हा 2 वर्षाचा जो लढा आहे तो लढा इथं उभा केलेला आहे. तू काय काय अडीअडचणी आल्या ग आणि सपोर्ट मिळाला का तुम्हाला इथं?
स्टार्टिंगला वडील टाकळी ढोकेश्वर इथं गेले होते त्याचं पोलीस स्टेशनला. त्यावेळेस माझ्या वडिलांची खूप इन्सल्ट केली तिथं पोलिसांनी. पोलिसांचं नाव पण मला माहिती आहे, ठाकूर साहेब. म्हणजे इतकं अपशब्दात त्यांचा इन्सल्ट केला. त्याच्यानंतर वडील घरी आले. कुणी जर सांगितलं ना इथं फॉरेस्टात बघितलं तर वडील पहिले आम्ही प्रदीप डॉक्टरला फोन करायचे का, तर त्याच्यावर खूप विश्वास होता. वडील ज्यावेळेस प्रदीप डॉक्टरांना विचारायचे ना, काशीनाथ दाते सरांचा मुलगा हा प्रदीप डॉक्टर, यांना ज्यावेळेस विचारायचे ना त्यावेळेस हा हे प्रदीप डॉक्टर याचे जे होते ना हे कार्यकर्ते, आता यांचं नाव येतंय केसमध्ये, हे प्रकाश घाडगे, यांना माझ्या वडिलांच्या पालतीवर पाठवायचे. त्यांच्या पालतीवर पाठवून म्हणजे त्यांची अशी चेष्टाच केल्यासारखं यांनी मांडलं होतं. नंतर पारनेर पोलीस स्टेशनला आले, तिथं ठाकूर PI होते. ठाकूर PI कडे गेले. त्यावेळेस ठाकूर PIनी पण असं म्हणजे नजर अंदाजच केला ह्या गोष्टीकडं. तिथंही आम्हाला काही म्हणजे असं वाटतानाच तिथं आम्हाला काही त्या ठाकूर PIनी पण आम्हाला म्हणजे म्हणावं अशी मदत नाही केली. नंतर हा बळप PI होते, त्यांनी बी आम्हाला अशी मदत नाही केली. नंतर आले संभाजी गायकवाड, त्यांनी सुरुवातीला खूप आम्हाला असं दाखवलं का आम्ही तपास लावूच, हे करूच. मी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जायची त्यावेळेस जे आरोपी त्यांनी आणले होते सापडून, त्याच्यात एक प्रदीप डॉक्टरचा एकदम जवळचा मित्र होता आणि तोपर्यंत आम्हाला माहित पण नव्हतं का हा गुन्हेगार असेल म्हणून. तर मी भावनाचारी म्हणून गेले का हा माझ्या वडिलांबरोबर दीपकचा तपास करायला तिथं येत होता. तर असं म्हटल्यानंतर त्यांनी त्याला तिथून सुटल्यानंतर पोलिसांच्या कस्टडीतून त्यांनी काय जबाब घेतले असं सोडल्यानंतर त्यांनी काशीनाथ दाते सरांना काय सांगितलं काय नाही, त्याच्या 2 दिवसांनी दाते सर लगेच माझ्या आई वडिलांकडे आले, म्हटले पोलीस स्टेशनला कोणी जायला सांगितलं होतं काय, त्या कार्तीचं पोलीस स्टेशनला अडकत, इथपर्यंत माझ्या आई वडिलांना त्यांनी धमकी दिली.
ताई, 4/12/2022 ला दीपक या घरातून शेवटचा गेला. कशासाठी गेला होता तो, काय कारण सांगून गेला आणि कुठं जातो म्हटला होता?
मॅडम म्हणजे तो त्याला फोन आला प्रदीप डॉक्टरांचा आणि त्यांनी कपडे घातले, चांगले व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट घातली आणि शूज घालताना ते नॉट बांधताना त्यांनी स्पीकर ऑन केला आणि म्हटले तुम्ही डॉक्टर म्हटले तू ह्या मार्गे मांडोळ तळ्या मार्गे, आम्ही तिकडून खडकवाडी मार्गे येतो म्हटले. तर तो गेल्यानंतर परत वापसच आला नाही आणि दुसऱ्या दिवशीच वडील लगेच डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये 2 दिवस डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये बसून ठेवलं, पोलीस केस सुद्धा करून नाही दिली. 2 दिवसानंतर वडिलांना हेच दाखवायचे, आज येईल उद्या येईल, मी माझे कार्यकर्ते पाठवले शोधायला, हे ते ह्याच गोष्टी. 2 वर्ष माझ्या आईबापांकडे कुणी आलंही नाही आणि विचारपूसही नाही केली. ज्यावेळेस ते कर्जुल्या गावात पाय टेकवतात त्यावेळेस मी माझ्या भावाचा न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे गेले. तुम्ही ह्या व्यक्तीचा प्रचार करता, त्या व्यक्तीला विचारा माझा भाऊ कुठे, हे विचारण्यासाठी गेले असताना शेजारी बसणारा वाफारे म्हणजे आमचाच मामा, त्यांनी मला विचारलं हे आमची पर्सनल मीटिंग आहे, इथं काय काम आहे तुमचं. तर त्यावेळेस मी त्यांना न बोलता, मी हे कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे वगैरे नाव नाही घेत, पण मी त्यांना न बोलता मी विचारते, जाब विचारते दाते सरांना का माझा मुलगा हा तुझ्या मुलाने फोन करून बोलून घेतला, त्याला विचार एकदा कुठे आहे काय आहे. माझे आईबाप 2 वर्ष झाले वाट बघतात त्याची. मुलासाठी आम्ही पळतोय लढतोय. त्या काशीनाथला सांगतो एकदा, म्हणजे तुम्ही तो त्या म्हणायच्या लायक नाही, पण तरी पण त्यांना सांगा माझ्या भावाची सोय लावा. करीत होते ना सर, तसाच माझा भाऊ प्रचार करीत होता, हे मी सांगते तुम्हाला.
त्याला सोडित नव्हती तुम्ही, आमच्या
हे
कारण का रक्ताचा
घरी होता.
तुम्हाला माहिती आणि हे तुम्हाला तुम्ही साहेब
गेलाय, रक्ताचं काय हे तुम्हाला कळलंच पाहिजे ना.
थांबा थांबा, एक एक बॉल.
तो समोरही असताना मी त्याच्याबरोबर बोललेच असते, कारण का काय त्रास होतो या आई बापांना विचारा आज तुम्ही.
आंधळी पांगळी आहे, आमच्या जवळ खुला नाही, जीव घेऊन जायचा रोज, घेऊन जायचा रोज.
हा रोज वाट बघतात, रोज रोज होता का नाही?
बीजेपीचा कार्यकर्ता होता का नाही तुम्ही फक्त हा किंवा नाही सांगा.
प्रत्येक गोष्ट झेंडा या सगळ्या लोकांना विचारा,
मी बीजेपीचा कार्यकर्ता आहे
सगळ्या घरात येऊन झेंडा देतो.
सगळे लोक होते यांना सगळ्यांना विचारा. झेंडा घेऊन माझा भाऊ तुमचा ह्या काशीनाथ काशा म्हणायच्या लायकीचा सुद्धा नाही, काशा म्हणते आज मी.
तुमच्या माग होता,
यांनी झेंडा घेऊन माझा भाऊ
आणि
2 दिवसात आमच्या घरी होता.
मिरवत होता आणि त्याचा काय तपास लावायचा आहे ते मला माहित नाही, पण माझ्या भावाची मी 2 वर्ष वाट बघते, माझे आई बाप मला बाकी माहित नाही, त्याचा तपास लावा.
आजही आम्ही बीजेपीला कनेक्ट आहे, तरीही तुम्ही हे करता.
आमचा मुलगा आमच्या आजही आम्ही त्या पक्षाचं घेणं देणं नाही आम्हाला, कोणत्या पक्षाचं घेणं.
आम्ही मोदी साहेबांना मानतो. तुम्ही असं नका करू, मोदी साहेबांविषयी, देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी, आम्हाला बीजेपी विषयी हे झालं पाहिजे.
अरे एक मिनिट ऐक हो, एक मिनिट ऐक,
त्यांचं ऐका,
हा
ऐका ना, बोलू का तुम्ही?
त्यांचं ऐका, हा बोला.
बोला.
तुम्ही फिर्याद दाखल केली का नाही?
हो.
ऐका, 2 मिनिटं ऐकून घ्या. तुमची कायदेशीर प्रक्रिया चालू आहे का नाही? त्याचा तपास तर लागेलच ना मला. ऐका ना,
तपास लागला तर गुन्हेगारांनी आमच्या समोर सांगितलं होतं.
पण समोर
2 मिनिटं थांबा
तुमच्या तिथं
सांगितलं होतं.
ना, 2 मिनिटं.
तुम्ही सांगा, विखे साहेबांसंग आलते त्यावेळी काय सांगितलं होतं समोर पोलीस साहेबांनी?
अरे बाबा, 2 मिनिटं मी बोलू दे ना. आता तुमचं झालं का बोलणं?
हा हा.
बोलू दे ना मला. तुमचं बोलणं झालं का? आता याच्यामध्ये आम्ही शोध लावू शकतो कुणी याच्यामध्ये?
शोध नाही लावू शकत,
तुम्ही
ऐका ना, 2 मिनिटं.
पण ज्याचा तुम्ही प्रचार करता ना त्याचाच
त्याचा प्रचार का करता? तुमच्या संग आमचा भाऊ नव्हता का?
ऐका ना, 2 मिनिटं,
प्रचार माझा भाऊ प्रचार करीत होता.
तुम्ही त्याचा प्रचार का करता? का करता?
रोज ह्या दाते सर माझ्या घरात होता, माझ्या आई बापांपाशी कायम यायचा मतदान
2 मिनिटं ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या.
नाही, तुम्ही त्याचा प्रचार का करता?
मागायला. माझा भाऊ माझ्या भावाचा,
त्याचा प्रचार का करता? मग तुम्ही त्याचा प्रचार करताना आमच्या भावाचा शोध लावून द्या.
तुम्ही 2 मिनिटं ऐकून.
तुम्ही त्याचा प्रचार करताना शोध लावून द्या.
तुम्ही काय कांत्याविषयी प्रचार करता?
कॅमेरा बंद करा.
नाही, कॅमेरा चालूच राहणार आहे. हे देवेंद्र फडणवीस साहेबांना याच्यावर पाठवणार आम्ही.
कॅमेरा तर चालूच राहणार आहे. आणि हे त्याच्या बरोबर घरी आलता.
हा म्हणतो लाई हे काय काय बोललेला आहे तो माहिती आहे.
माझ्या भावाला ह्यांनी फोन करून सांगितलं लायक वाले का अजूनही माझ्या फोनमध्ये तुझी लायकी मी काढू शकते.
आणि त्याची लायकी 7 मतांनी निवडून आलाय, मला परत ये निवडून रे तू.
हे तू तू मामा नाही, कंस मामा आहे, हे आजही तुला चॅलेंज देते.
बस येते.
बरं, शांत घ्या, शांत घ्या.
आम्हाला एक सांगा.
मी तुला सोडणार नाहीये,
नाही नाही साहेब, तुम्ही बीजेपीचे का?
हे बघ, आम्ही तरच ऐकू जर कॅमेरा बंद केला तर.
मी तुला सोडणार नाहीये.
हा.
तो न्याय विचारण्यासाठी गेले, तुम्ही ज्याचा प्रचार करण्यासाठी आले त्यांनी आम्हाला सांगा माझा भाऊ कुठे गेलाय. तुमच्यासारखाच तुमच्यात फिरत होता ना, त्याच कार्यकर्त्यांच्यातही फिरत होता ना, तुम्हाला कदाचित माहित असेल. गेल्यानंतर यांनी तिथून आम्हाला सांगितलं ही आमची पर्सनल मीटिंग आहे, इथं काय काम आहे, व्हा बाहेर. ही गोष्ट वापरल्यानंतर म्हण कोणत्याही बहिणीचं हे होणारच ना. का तर मी गमावलंय, मी परत यांच्याकडून हे शब्द ऐकवायचे का? यांनी मला सौजन्यपणे विचारायचं ना, आम्ही सांगतो का काय. ज्या व्यक्तीचा हे प्रचार करतात त्या व्यक्ती येणारे म्हणून मी त्याला जाब विचारायला गेले फेस टू फेस. मी बाकीच्यांना भेटण्यासाठी नव्हते गेले, कारण का माझा भाऊ त्याच्याच मुलांनी फोन करून, काशीनाथ दाते सरांच्या मुलांनीच फोन करून माझ्या भावाला बोलून घेतलं होतं ना, मी त्यांनाच जाब विचारायला गेले, तुझ्या मुलाला विचार माझा भाऊ कुठे आहे.
आता ह्या केसमध्ये कोण कोण आरोपी आहेत आणि कुठपर्यंत आली ही केस?
गुन्हा शाखा अधिकाऱ्यांकडे गेलेली ही केस आणि आता 3 तारखेपर्यंत काहीतरी.
आरोपी कोण कोण आहेत याच्यामध्ये?
प्रदीप काशीनाथ दाते, प्रकाश घाडगे, विकास घाडगे, एकनाथ मध्ये, संकेत गुंजा.
काय मागणी तुमची आता?
आमची काहीच नाही, आमची फक्त एवढी मागणी, आम्ही कोणा त्या पक्षाविषयी कोणाच्या पक्षाच्या सांगण्यावरून असं काही नाहीये. माझ्या कुटुंबाचा त्या पक्षाविषयी काहीच संबंध नाही. आम्ही फक्त आमच्या मुलासाठी न्यायासाठी लढतोय. आज न्यायालयातून आम्हाला चांगली हे भेटेल अशी हे अपेक्षा आहे.
पुढची तारीख वगैरे कधी आहे?
2 डिसेंबर पर्यंत हे दिलेली.
दादा, तुझ्या हातात ही फाईल आहे.
दीपकचा तू मोठा भाऊ आहेस.
हो.
कुठपर्यंत ही लढाई आली आहे आणि काय तुम्हाला कुणाचं सहकार्य मिळालं का, किंवा तुम्ही सातत्यानं दातेंचं नाव घेताय, ते दाते आता इलेक्शनला उभे आहेत, काय काय झालंय हे नेमकं सगळं काही?
ज्यावेळी दीपक ज्या दिवशी 4 तारखेला इथनं गेला त्यावेळी प्रदीप डॉक्टर यांना फोन केला, ते समोर मी स्वतः ऐकलं होतं. हे पण पोलीस स्टेशनला दरवेळी आम्ही सांगत होतो, कारण प्रदीप डॉक्टरचा समोर, कारण आमचं आणि प्रदीप डॉक्टरचं यांचं काशीनाथ दाते सरांचं यांचं एकदम हे होतं. 8 दिवसाला म्हणजे संपर्कात होतो आम्ही, कंटिन्यू संपर्कात होतो, तरी पण त्यांचा आवाज आमच्या कानात लगेच बसलेला. आम्ही आवाज ओळखला, त्यांनी काय सांगितलं, खडकवाडी मार्गे ते येतात आणि इकडून बोलवलं त्याला. एवढं लाचचं त्याचं हे झालं. त्याच्यानंतर आम्ही तपासासाठी पोलीस स्टेशनला ज्यावेळी जायचो वडील आम्ही सगळे, त्यावेळी पोलीस स्टेशनमधून काय असं म्हणजे हे नव्हतं भेटत. ज्यावेळी पहिला गुन्हेगार एकनाथ मध्ये पकडला, त्याच्या नावावरती जे संशयित सिम कार्ड होतं एक, तो पकडला. तो पकडल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनच्या बाहेरच डायरेक्ट सर्वांची नावं सांगितली होती, पण त्यावरती पण पोलिसांनी काही रिॲक्शन घेतली नाही. नावं त्यांनी त्यावेळी सांगितली, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला जबाब लगेच चेंज झाले. समोर आमच्या समोर नावं सांगितली आणि नंतर परत जबाब चेंज झाले. तिथून पुढे आम्ही प्रदीप डॉक्टरला पण विचारली केल्यावर त्याच्यावर त्याच्यानंतर तो डायरेक्ट त्याचं पान फाडून टाकलं, असे ह्याच भाषेत बोलायचा. आणि त्याच्या ज्यावेळी प्रकाश घाडगे आणि हे सगळ्या गुन्हेगारांना पकडलं त्यावेळी काशीनाथ दाते सर इथं स्वतः आले, काही 2-4 जण 4-5 जण घेऊन आले त्यावेळी. आणि इथं आल्यानंतर ते म्हटले तुम्ही ती कार्टी कशाला पोलीस स्टेशनला जाते रोज वगैरे असं दमदाटी करायला लागले, आणि तुम्ही कोणचं ऐकून करता वगैरे हे. म्हणलं आम्ही कोणचं ऐकून करत नाही, आम्हाला फक्त दीपक हे आणि समोर गुन्हेगार नाव सांगतोय म्हटलं तुम्ही हे. मग त्याच्यानंतर गुन्हेगार नाव सांगतो म्हटल्यावर ते हे केलं, त्यांनी दमदाटी केली, तुम्ही हे नाही, त्याचे बाकीचे जे मागून त्याच्या संगती माणसं होती ते गेले निघून. ते म्हटले तुम्हाला त्यांचं नाव घेतल्यावर मागात पडेल, तुम्हाला राहून देणार नाही इथं, तुम्हाला जगून देणार नाही, असं फार म्हणजे धमकी दिली त्यांनी त्यावेळी जे माणसं होती त्यांनी.
दादा, हे एवढं 2 वर्ष उलटून गेलेत, हे कधी माध्यमांसमोर किंवा हे एवढा मोठं तुमच्या घरातलं लेकरू गेलेलं आहे, कधी समोर आलं नाही ह्या गोष्टी?
थोड्याफार प्रमाणात आल्या, पण जास्त नाही, कारण मग कुठं पाठीमाग कोणताच हे पाठिंबा नसल्यामुळं, फक्त घराची लढाई असल्यामुळं ती जास्त चर्चेत गेली नाही पुढं कोणी.
काय तुमच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करण्याचं साधन काय?
आम्ही शेती करून आणि गायांच्या दुधाच्या याच्यावरती व्यवसायावरती आमचं चालतं. आणि तो याच्यात नोकरी कामाला होता ते, आणि नाईट ड्युटी असायची तिकडची, आणि तो शेतीत काम करू लागायचा.
शेतकरी कुटुंब. भाऊ कसा होता एकंदर? म्हणजे
एकंदर म्हणजे त्याचा स्वभाव म्हणजे असं मदत करण्याच्या याच्यात त्याचं एकदम हे होतं. जर कोणाचं कधी किती वाजता फोन येऊ त्यावेळी तिथं दुःखाच्या ठिकाणी तो हजर राहायचा, दुःखाच्या ठिकाणी कुठे हजर राहायचा. कोरोनाच्या काळात त्यांनी जीवनावश्यक किट पूर्ण गुरुवाडी पोखरी ह्या भागात पूर्ण लोकांना त्यांनी 700-800 किट स्वतःच्या पगारातून याच्यातून पैसे घालून त्यांनी वाटल्या होत्या. आणि कोरोनाच्या काळात पण त्यांनी एवढे हे म्हणजे कोरोनाच्या काळात माणसाजवळ कोणी जात नाही ना, तर त्याला फोन केला की तो डबा घरून डबा घरी सांगायचा, घरून डबा घेऊन तिथं जायचा.
आता काय मागणी आहे तुमची ह्या सरकारकडं, ह्या न्यायालयाकडं?
आता सरकारकडे आणि न्यायालयाकडे आमची अशी मागणी आहे की माझा भाऊ कुठे गेलाय याची लवकरात लवकर हे तपास लागावा ही मागणी आहे आणि गुन्हेगारांना शिक्षा व्हावं ही मागणी, आम्हाला न्याय भेटावा ही मागणी आहे आमची.
आता काशीनाथ दाते यांचा मुलगा जो याच्यामध्ये आरोपी आहे, हे काशीनाथ दाते आता इलेक्शन लढवत आहेत, तर मग काय तुम्हाला म्हणजे वाटतं योग्य उमेदवार आहे किंवा हा न्याय देणारा आहे, काय वाटतं?
हा. योग्य जर तो आमच्या कुटुंबासंग एवढं हे असताना त्यांनी आमचं हे केल्यानंतर जर आमच्या जवळ देखील आला नाही ना, आमच्या याच्यात हे करतो म्हटल्यावर तो योग्य उमेदवार कसा, जनतेपेक्षा आम्हाला जास्त माहिती आहे तो कसा उमेदवार आहे. तो उमेदवार किती अयोग्य आहे, किती कुठे प्रकरण दाबतो ते आम्हाला माहिती आहे. कारण एवढा त्रास त्यांच्यामुळे त्यांनी स्वतःची माणसं आमच्यावरती, आम्ही कुठे SP ऑफिसला जाऊ कुठे जाऊ याच्यासाठी ते स्वतः त्यांची माणसं मागं पाठवतात. जो बाकीचे असे म्हणजे नातेवाईक वगैरे त्यांच्याकडं हे पाठवतात, मेसेज पाठवतात का तुम्ही नादी नका लागू, हे नका. मग हा दबाव आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतात.
तुम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न, एक आई म्हणून काय मागणी आहे सरकारकडं? दीपक,
माझा पोरगा शोधून द्या मला.
2 वर्षाचा, 2 वर्ष माझ्या आई वडिलांनी हंबरडा फोडला का प्रत्येक व्यक्तीकडे जाऊन हातापाया पडले, कोणी आमच्या मदतीला आलं नाही.
कुणी सहकार्य नाही केलं तुम्हाला?
कोणी सहकार्य आमच्या जवळ जर नातेवाईक जरी आले ना तरी हे लोक त्यांना धमकी देऊन हे करून आमच्यापासून बाजूला करायचे. अक्षरशः उन्हात आम्ही उपोषण केलं, कुणी आमच्या जवळ जरी बघितलं तरी हे प्रदीप डॉक्टरचे वडील काशीनाथ दाते सर नंतर फोन करून साधा कोणता व्हिडिओ जरी व्हायरल झाला तरी कोणी टाकला काय ह्यावर फॉलोअप घेणारे हे होते.
हे उंडे कुटुंबियाचे अश्रू आहेत, एक आईचे अश्रू आहेत की अजूनही ती तिच्या मुलाची वाट बघतीये आणि राजकारणी माणसं मात्र त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या राजकीय सत्तेसाठी किंवा राजकीय अस्तित्वासाठी लढा देत आहेत. मात्र उंडे कुटुंबासारखे जे कुटुंब आहेत, जे आपले स्वतःची मुलं नेमकी गेली कुठं आहेत, काय झालं याचा तपास अजून लागत नाहीये आणि ही लोक मात्र राजकारण करत आहेत. हे समाजाला दिसत आहे, समाजाला काय निर्णय घ्यायचा तो समाज घेईल. मात्र दीपक उंडे कधी सापडणार हा प्रश्न हे कुटुंब, हा पारनेर सातत्यानं विचारत आहे. तुर्तास मी इथेच थांबतेय. धन्यवाद.